नमो शेतकरीचा चौथा हप्ता येणार की नाही ते कसा चेक करायचा ते आपण पुढे पाहणार आहोत. आपल्याला PFMSच्या पोर्टलवर यायचं आहे. या पोर्टलवर आल्याच्या नंतर तुम्हाला राईट साईडला तीन रेषा दिसत आहेत, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्याच्या नंतर पेमेंट स्टेटस म्हणून ऑप्शन दिसत आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्याच्या नंतर खाली DBT status tracker या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढे अशा प्रकारचे एक पेज खुलेल. खाली कॅटेगरी दिलेली आहे, तुम्हाला ती कॅटेगरीमध्ये एक सिलेक्ट करायचं आहे ऑप्शन. यामध्ये तुम्हाला DBTचं ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. तर खाली बघूयात, DBT NSMNY portal या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि डन करायचं आहे. त्यानंतर खाली बेनिफिशियल व्हॅलिडेशन्स व पेमेंटचे ऑप्शन दिलेलं आहे, तुम्हाला पेमेंटच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. एंटर ॲप्लिकेशन ID ही तुम्हाला PM किसानच्या न्यू रजिस्ट्रेशन किंवा नमो शेतकरी महासन्मान निधी या पोर्टलवरून भेटणार आहे. तर तुम्हाला माहीत नसेल तर तिथून तुम्ही घेऊ शकता. इथे तुमचे ID टाकायची आहे. त्यानंतर एंटर बेनिफिशियल कोड टाकण्याची काही आवश्यकता नाही. खाली कॅप्चा कोड दिलेला आहे, जशाच तसा कॅप्चा कोड तुम्ही या बॉक्समध्ये भरायचा आहे. त्यानंतर सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुम्हाला नमो शेतकरीचा चौथा हप्ता मिळाला की नाही किंवा रिजेक्ट झालेला आहे याची माहिती मिळेल व मागचे जे 3 हप्ते मिळालेले आहेत याचीसुद्धा माहिती तुम्हाला तिथे पाहता येईल.